News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास आंबेडकर नगर देहूरोड येथे राहणारे इसम नंदकिशोर रामपवित्र यादव हे त्यांच्या भावाच्या मुलीचा वाढदिवसाचा कार्यक्रम संपवून त्यांचे मित्र व नातेवाईकांसह आंबेडकर नगर देहूरोड पुणे येथे राहत्या घरासमोर मंडपाबाहेर उभे होते. यावेळी तेथे आरोपी साबीर समीर शेख, फैजल शेख व जॉन उर्फ साई तेजा चितामल्ला तसेच रजिया शेख असे आले होते. यावेळी आरोपी साबीर शेख यांनी नंदकिशोर यादव यांना "तू बहुत बडा हो गया, पा बडी पार्टी कर रहा है, तुझे तुझे तो बहुत मस्ती आई है" अशी धमकी देऊन शिवीगाळ करून आरोपी फैजल शेख यांनी तेथील खुर्ची घेऊन नंदकिशोर यादव यास मारून जखमी केले. याचवेळी सदरचे भांडण सोडवण्याकरता नंदकिशोर यांचा भाऊ राजकुमार यादव व त्यांचा मित्र विक्रम रेड्डी असे आले असता आरोपी फैजल अली फैजल शेख व जॉन उर्फ साई चिता चितामल्ला व रजिया शेख यांनी त्यांच्यावर दगडफेक करून त्यांना जखमी केले व आरोपी साबीर शेख यां यांनी त्याच्या कमरेची बंदूक काढून भांडणे सोडवणारे विक्रम गुरुस्वामी रेड्डी यांच्या छातीवर बंदुकीतून गोळी झाडून त्यांचा खून केला. याचवेळी बंदुकीतून हवेत गोळीबार करून परिसरात लो- लोकांमध्ये दहशत माजू माजवून निघून गेले. आरोपीचे शोधकार्य चालू असताना दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी सोलापूर भागात असल्याची माहिती मिळताच सदरची माहितीप्रमाणे पोलीस टीम रवाना झाली. पोलिसांनी सापळा रचून मोठ्या शितापीने पाहिजे असलेले आरोपी साबीर समीर शेख, वयवर्ष चोवीस, राहणार विशाल मित्रमंडळजवळ देहूरोड, तालुका हवेली, जिल्हा पुणे, तसेच जॉन उर्फ साईतेजा शिवा चिता चितामल्ला, वयवर्ष चोवीस या सदर यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता आरोपींचा दाखला गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय विजय विनयकुमार चौबे सो पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, माननीय डॉक्टर शशिकांत महावरकर सो पोलीस सह आयुक्त तसेच पिंपरी चिंचवड, माननीय वसंत परदेशी सो अप्पर पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय विशाल गायकवाड सो पोलीस उपायुक्त परि परि परिक्रमांक दोन पिंपरी चिंचवड, माननीय बाळासाहेब कोपनर सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड विभाग यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच विक्रम बनसोडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देहूरोड पोलीस स्टेशन यांच्या सूचनेनुसार देहूरोड पोलीस स्टेशनकडील तपास पथकाचे पथकाचे अजय कुमार राठोड, पोलीस उपनिरीक्षक सोहम सोहम घोत्रे तसेच पोलीस उपनिरीक्षक सावंतकुमार वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक पोलीस हवालदार नऊशे पंच्याहत्तर किरण खेडकर, पोलीस हवालदार नऊशे अकराशे शहाण्णव विनोद मोहिते, पोलीस हवालदार पंधरा एकाहत्तर बाळासाहेब विधाते, पोलीस हवालदार पंधरा पंधराशे सहा माने, पोलीस नाईक बारा शहाऐंशी सुरेश ढवळे, पोलीस अंमलदार ए एकोणीस त्र्याऐंशी संदीप माळी, पोलीस अंमलदार चोवीस पन्नास युवराज माने, पोलीस अंमलदार सव्वीस सव्वीस सत्याहत्तर विवेक मिसे तसेच पोलीस शिपाई चौतीस ब्याऐंशी बावनकर, पोलीस शिपाई सव्वीस पंचावन्न प पंकज भदाणे तसेच पोलीस शिपाई दोन हजार नऊशे केतन कानगुडे यांनी सदरची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. प्रतिनिधी मोजेस दास, देहूरोड.
गोळीबार करून खून करण्यात आला. काय संपूर्ण प्रकार आहे, काय मागचा याच्या मागचा हेतू आहे?
दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता आंबेडनगर आंबेडकर नगर भागामध्ये एका इसमावरती फायरिंग झाल्याचा आम्हाला कॉल प्राप्त झाला होता. त्यामुळे आम्ही वरिष्ठ अधिकारी, आम्ही सर्व डी पथक सर्व ठिकाणी गेलो असता माहिती आम्हाला प्राप्त झाली की नंदकिशोर राम पवित्र यादव हे त्यांच्या भावाच्या मुलीचा वाढदिवस साजरा करून जेवण खाऊन करतात रोडवर रोडवरती. त्यामुळे तीन आरोपी आले तिथं, जॉनी उर्फ तेजा, शाबीर शेख आणि फैजल हे तीन आरोपी गाडीवर आले. त्यांना रस्ता दिला नाही, त्यांची मचमच झाली, भांडणं झाली. भांडणामध्ये नंदकिशोर यादवला खुर्ची मारहाण केली. त्यावेळेस विक्रम रेड्डी जो आहे नंदकुमारचा मित्र, तो भांडणे सोडायला आला. त्यावेळेस शाबीर शेखने त्यावेळेस त्या दिवशीने राऊंड फायर केलेलं आहे, त्यात तो मयत झाला होता. तेव्हापासून ते आरोपी फरार होते. त्यावेळी असेच गंभीर गुन्हे असल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही अलग अलग तीन पथकं तयार केली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून आम्ही प्र प्रथम प्राधान्य देऊन आरोपीचा काल रात्री शोध घेऊन त्याला सोलापूरून आम्ही आता अटक केलेली आहे. आज तरी आम्ही त्याला कोर्टात आम्ही हजर करतो.
सर, एकूण किती आरोपी आहेत त्याच्यामध्ये?
तर ते आत्तापर्यंत चार आरोपी निष्पन्न झाले आहेत. आम्ही तीन आरोपी अद्यापर्यंत अटक केले आहेत. अजून तपास चालू आहे. तपासामध्ये आणखी पुढं जे निष्पन्न होईल ते आम्ही आपल्याला कळवू.
अ, सर, याच्यामध्ये काही अ, जुन्या भांडणांचा त्यांचा काही वाद होता का किंवा अ, काही अशा प्रकारचं काही कारण आहे का?
सर
अद्यापर्यंत तपासामध्ये तसं काय निष्पन्न झालं नाही. अजून तपास चालू आहे, त्या काय निष्पन्न झालं नाही. भांडणं तर दोघांचे अद्यापर्यंत नाही आहेत. असं
सर, आरोपीची काय पहिले गुन्हेगारी पार्श्वभूमी?
हा दोन आरोपीचे सध्या जुने रेकॉर्ड आहे आमच्याकडे.
सर या आरोपींनी ती जी बंदूक कुठून आणली होती, त्याचा काय तपास लागला?
तपासामध्ये प्रथमदर्शी त्यांनी धुळे धुळे शिरपूर येथून एका ठिकाणाहून बंदूक आणलेली आहे.
हं.
त्याचा तपास चालू आहे.
सर अ, सर अजून या आरोपींनी एकूण किती फायर केले होते?
आता प्रथमदर्शी तपासामध्ये चार राऊंड फायर केलेले आहेत.
हं.
एक त्या विक्रम लागलेला आहे.
आपण त्यांच्याकडनं हत्यार हत्यार हे जे जप्त केले आहेत का?
आता आज आम्ही त्याला रिमांड हजर करतो. तपासामध्ये जप्त करू आम्ही त्याच्याकडे. अद्यापर्यंत नाही आहेत.
गुन्ह्याची कबुली आरोपींनी दिली आहे.
हो, प्रत्यक्ष ठिकाणी हजर आहेत. तपासामध्ये त्याच्या प्रत्यक्ष सहभाग आले, निष्पन्न झाल्यामुळे त्यांना अटक केलेली आहे.
सर, हिंदी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.